नाशिक लोकसभा मतदारसंघाची जागा बीजेपीला सोडावी या मागणीसाठी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक. विजय चौधरी भारतीय जनता पक्षाचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी यांच्यासमोर घोषणा देत आंदोलन.
शिवसेनेचे दोन भाग झाले. त्यांची कुठली कुठली शिवसेना आहे ना, भाजप एवढं मोठं आहे ना, आम्ही दिवा लागवले कमळ सब अबकी बार मोदी सरकार. तुम्ही सांगितलं तर आता जो सुपरवायझर तो काय म्हणतोय, फोटो नाही देते, तो म्हणतोय इथे कमळच नाही तर आम्ही काय काम करू?
भाऊ, हे झालं मागणीचं. दहा वर्षापासून तो माणूस खासदार आहे. काही कामं झाली तर अनेक कामं झालेली नाहीये. त्याच्यावर नाराजी पण खूप आहे. म्हणजे यावेळेस मोदींच्या नावाखाली तरी मतं
सगळं मान्य आहे. मी माझ्या भाषणात
बरं का, एक मोठा विषय सांगतो. आता या जे अग्रवालचे जे बोगदे आहेत ना, त्या बोगद्यांचा दोघं आमदारांनी विषय उचलून तो केला आणि गडकरी साहेब आणि तिथून दिल्लीवर निघाले आणि ते सगळे बोर्ड लावून टाकले आणि साधा तिथे स्थानिक आमदारांचे फोटो नाही ना.
नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या बैठकीत कार्यकर्ते आक्रमक. नाशिकच्या जागेबाबत आज रात्री भाजप वरिष्ठ नेते आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार असल्याचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विजयजी चौधरी यांनी सांगितले.
भारतीय जनता पार्टी कार्यालयात आज पक्षाची बैठक होती. त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी आपल्या भावना प्रकट केल्या. हंगामा झाला असं म्हणता येणार नाही. आणि कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या की अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथे प्रचंड पक्षासाठी मेहनत घेत आहेत. मोदीजींचे विचार, देवेंद्रजींचं कार्य, आमचे राज्याचे सन्माननीय अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी ज्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण केली, त्या अनुषंगानं कार्यकर्त्यांची अशी एक भावना आहे आणि जनमानसात भावना आहे की भारतीय जनता पार्टीला नाशिक लोकसभेची जागा या ठिकाणी मिळाली पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला ही जागा सोडायला पाहिजे आणि तशा प्रकारच्या त्यांच्या त्या भावना होत्या. फक्त एवढंच आहे की त्यांनी तीव्र भावना त्या ठिकाणी प्रकट केल्या. त्यांचा आम्ही आदर करतो आणि या विषयाचा अनुषंगानं आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांपर्यंत हा विषय ऑलरेडी आम्ही पोहोचवलेला आहे. परंतु आज जी परिस्थिती होती, कार्यकर्त्यांचा ज्या भावना होत्या त्या अतिशय तीव्र होत्या आणि त्यामुळे मी पुन्हा आज आमच्या नेत्यांना याविषयी अवगत करवणार. कार्यकर्त्यांनी आपापल्या भावना प्रकट केलेल्या, त्यांना मी समजवलेलं आहे. जो काही आमचे वरिष्ठ नेते आणि महायुतीमध्ये ठरेल ते सर्वसामान्य कार्यकर्ते आमचे त्याचं पालन करतील.
भाजपच्या मुख्य कार्यालयात बैठकीदरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी नाशिकच्या जागेबद्दल आक्रमक होत घोषणा दिल्या.